शेतकरी बांधवांनो, आम्ही आलेलो आहेत आंबेजोगाई तालुक्यातील देवळा या गावामध्ये. या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार प्राप्त असे प्रगतिशील शेतकरी, नॅचरल शुगरचे सभासद शेतकरी रवींद्रजी देवरवाडे साहेब आहेत इथं आणि त्यांची पूर्ण टीम आहे. तर या ठिकाणी त्यांनी उन्हाळी जे काही सीझन होता त्यामध्ये म्हणजे रब्बीतलं पीक निघाल्याच्या नंतर या ठिकाणी जे आहे ते धैंच्याची जी आहे ते पेरणी केलेली होती, धैंचा फेकून दिलेला होता आणि एक हिरवळीचं खत तयार करण्याच्या अनुषंगाने त्यांनी हा प्रयोग केलेला होता. आता पुढं त्यांचं आडसाली ऊस लागवडीचं प्लांटेशनचं नियोजन आहे चालू. तर ह्या पद्धतीनं त्यांनी हिरवळीचं खत करण्याच्या अनुषंगानं काय काय गोष्टी केल्या, कशा पद्धतीने केल्या, पाणी व्यवस्थापन कसं केलं आणि पुढचं व्यवस्थापन त्यांना काय त्यांचं आहे आणि आत्ता जी काही आम्ही हातात हे धांच्याची जी काही झाडं आहेत तर ते उपटून घेतलेले, तर इथं निरीक्षण पण आता सगळे सगळे चालतील किंवा त्यांना काय इथं दिसत आहे. तर रवी भाऊ नमस्ते.
नमस्ते.
तुमचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार, मी रवींद्र भानुदास देवरवाडे, राहणार देवळा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. मोबाईल नंबर 9823808867.
आता ह्याची जी काही पेरणी आपण केली होती ती कधी केली होती आणि कशा पद्धतीने केली होती?
दहींच्याची पेरणी थोडी उशिरा झाली. 20 एप्रिलला पेरणी झाली. साधारण आता 1 महिना 10 दिवस आज होत आहे. आज 31 तारीख आहे.
हो.
या ठिकाणी पाण्याची उपलब्धता कमी होती, त्यामुळं भिजवण्यासाठी जास्त दिवस लागत आहे, कारण भिजवून पेरायचा होता, परंतु ते शक्य झालं नाही. म्हणून मी काय केलं की कोरडाईलाच थोडं पेरलं आणि पेरून पुन्हा उगवत आहे का नाही ते ह्याची शाश्वतता नसल्यामुळं परत स्प्रिंकलर जसं जसं लावलं तसं तसं फेकून टाकलं आपण दहींच्या.
ओके.
आणि त्याचप्रमाणे त्याला दुसरं एक कारण असं होतं की ही बियाणं 3 वर्षाचं पुरण आहे.
बर, 3 वर्ष जुनं बियाणं आहे, कृषी विभागातून भेटलेलं.
म्हणजे हा कृषी विभागाकडून आपल्याला हे मिळालेलं बियाणं आहे. मग ह्याची उगवण क्षमता आपल्याला म्हणजे खात्री नव्हती, त्याच्यामुळे आपण ही परत जास्त आपण त्याच्या त्या ठिकाणी फेकून मारलं, परंतु उगवण क्षमता ह्याची चांगल्या पद्धतीने झाली.
हा, फेकून दिलं. हा. बर,
आणि जसं जसं भिजविलं तसं तसं त्या त्याप्रमाणे ह्या ठिकाणी उगवलं, म्हणजे कमी जास्त उतार, कारण इकडल्या भागात थोडं कमी दिसतंय, वरल्या भागात 3.5-4 फुटापर्यंत चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी दिसतंय आपल्याला पलीकड.
वाढ झाली. ओके.
तर जसं भिजविलं तसं या ठिकाणी उगवण चांगल्या पद्धतीनं झाली. त्याचबरोबर निसर्गाची चांगली साथ मिळाल्यामुळं पाणी व्यवस्थापन आपण फक्त 2 पाणी दिलते आणि 2 पाणी एक पेरल्याच्या नंतर म्हणजे भिजू पहिलं पाणी आणि दुसरं एक 10-15 दिवसानं पाणी दिलं.
ओके.
त्याबरोबर लगेच एक 20-22 दिवसानं ह्याला ढगाळ वातावरण आणि पाऊस चांगला झाल्यामुळं आज 1 महिना 10 दिवसाचं पीक एक सुंदर प्रकारे 3, 3.5, 4 फुटापर्यंत, म्हणजे आता जवळजवळ इथं 3.5 आहे, तिकडं वर जसं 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 पलीकडे जाताना म्हणजे पेरणी आपण जशी केली तसं 4 फुटापर्यंत आलंय.
हम्म. कमरेला लागायला. हम्म. बरोबर आहे.
साधारण आणि एक 10-15 दिवसानं ह्याला फुलं अवस्था आले, त्यावेळेस आपण ह्याला नांगरानं पलटी मारू किंवा रोटोवेटर करून, कारण ही जी आता पावसाळा असल्यामुळं जून जुलै ही पावसाळ्याचा महिना असल्यामुळं आपल्याला जशी परिस्थिती असेल किंवा खंडाच्या काळात जशी उघाड मिळेल त्या पद्धतीनं आपण ह्याला गाडून घेऊ.
हम्म. डायरेक्ट पलटी मारणं. हा. हम्म. बरोबर आहे. हम्म. बरोबर.
त्या पद्धतीनं या ठिकाणी ह्याच्यातून जे आपल्याला आता हे जे तुम्ही विचारलं किंवा ह्याला हे नत्राच्या गाठी चांगल्या मोठ्या प्रमाणावर ह्या ठिकाणी दिसत आहेत. तसं बघितलं तर ही पूर्ण कडक जमीन झालेली होती आणि नत्राच्या गाठी सुद्धा म्हणजे ह्याच्यावर ही पिकच येईल का ह्याची सुद्धा शाश्वता नव्हती.
बर. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, आजच्या जे आपले महाग म्हणजे वाढ जे काही रासायनिक खताचा वाढते भाव, दुसरी गोष्ट शेणखत भेटत नाही, त्याला एक पर्याय आणि शेणखताला उत्कृष्ट खत म्हणजे जवळजवळ ह्याच्यातून म्हणजे शेणखताच्या तिप्पट फायदे देणारं हिरवळीचं खत आहे.
रासायनिक खत आहे. हो, आणि शेणखत भेटना गेलं. बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि त्याच्यातून रासायनिक खताचा सुद्धा खर्च आपण अतिशय म्हणजे कमी प्रमाणात काढून पीक उत्पादन करू शकतो.
हम्म.
आणि जे काय आता पुढले जे आपल्या समजा ऊस लागवड करायची त्या हेतून ही पीक घेतलंय, कारण आता सोयाबीनचं पीक आपल्याला आता सापडणार नाही, परंतु जी काय आपल्याला पुन्हा पूर्व आडसाली लागवड असेल तर त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी त्याचं नियोजन करू.
बरोबर आहे. आडसाली प्लांटेशन होतं.
आणि जर समजा आता ह्याच्यात गाडण्यासाठी रोटोवेटर पहिल्यांदा आपण मारण्याचा प्रयत्न करू, कारण ते रोटोवेटर केल्याच्या नंतर कुजवण्याची जी प्रक्रिया आहे ती चांगल्या जलद गतीनं होईल.
हम्म. जलद गतीने होते.
त्याचबरोबर जीवाणू खताचा सुद्धा म्हणजे ह्याच्याबरोबर वापर करू, जेणेकरून जमिनीला दोन्ही जीवाणू आणि ह्याचा खत चांगल्या प्रकारे मिळेल आणि त्या प्रकारे ह्याची मशागत करून आपण रान तयार करणार आहोत.
हम्म. बरोबर. तर आता इथं दुसरे पण शेतकरी बांधव आहेत, यशवंतजी आहेत, कदम साहेब पण आहेत. तर काय तुमचे काय निरीक्षण आहेत, काय दिसतंय ह्याच्या मुळांच्या ह्याच्यावर गाठी दिसत आहेत का तुम्हाला?
नाही, बऱ्याच प्रमाणात मुळाच्या नत्राच्या गाठी भरपूर दिसतात आणि त्याच्यामुळं नक्कीच जमिनीचे जे ही आहे सुपीकता वाढीस
बरोबर आहे. सुपीकता वाढीसाठी आणि हवेतलं नत्र जे आहे ते इथं स्थिरीकरण करण्याच्या अनुषंगानं हे जीवाणू जे आहे ते ह्याच्यातले जे काही जीवाणू आहेत ह्या गाठीतले ते आपल्याला मदत करणार आहेत.
भरपूर मदत करणार.
तर शेतकरी बांधवांनो, आपणही अशाच पद्धतीने जे आहे ते ऊस लागवड असेल किंवा इतरही ठिकाणी जे आहे ते आपण अशा जसं ह्या शेतकरी महोदयांनी हा नवीन प्रयोग केलेला आहे, तर नवीन म्हणण्यापेक्षा 2022 पासून आपण याच्या पूर्वी सुद्धा अशा पद्धतीचे प्रयोग केलेले आहेत. तर ह्याच्यामुळे होत आहे असं की हा सगळा जो काही बायोमास जो आहे तो इथंच जमिनीमध्ये गाडल्या गेल्या कारणानं इथं जमिनीची जलधारण क्षमता जी आहे ती वाढते. हा बायोमास इथंच कुजल्यामुळं या कुजायची प्रक्रिया ज्यावेळेस जीवाणू करत असतात त्यावेळेस वेगवेगळ्या प्रकारचे उपयुक्त असे ॲसिड्स, म्हणजे आपण ह्युमिक ॲसिड म्हणतो, फुलविक ॲसिड, अशा प्रकारचे ॲसिड जे आहे ते इथं रिलीज होतात आणि त्याचा सुद्धा फायदा जो आहे तो पुढील पिकाला जे आहे ते आपल्याला इथं होतो. सोबतच महत्त्वाचं, आज नत्र आपल्या जमिनीमध्ये अत्यंत कमी आहे, तर हे नत्र ह्या गाठींच्या माध्यमातून जे आहे ते त्याचं सुद्धा इथं स्थिरीकरण जे आहे ते होणार आहे. आणि जमीन जे आहे ते चांगली सच्छिद्र झाल्यामुळं, इथं हवा खेळती तिथं राहिल्यामुळं खाली सुद्धा जमिनीमध्ये मुळांची वाढ जी आहे ते व्यवस्थित होण्यासाठी ह्या सर्व बाबींचा जे आहे ते इथं ह्या हिरवळीच्या खताचा फायदा होणार आहे. आपण जर पाहायला गेलं तर आता शेणखत भेटत नाहीये, तर त्याला उत्कृष्ट असा हा पर्याय जो आहे तो आपल्याला उपलब्ध आहे. तर सर्व शेतकऱ्यांना आव्हान राहील की सर्व शेतकऱ्यांनी जे अशा पद्धतीनं हिरवळीचा खताचा जो आहे तो अवलंब करावा. आता हे गाडत असताना आपण थेट म्हणजे वापसा परिस्थिती आल्याच्या नंतर तशी परिस्थिती राहिली तर डायरेक्ट गाडून सुद्धा आपण टाकू शकतो, किंवा न गाडता थेट रोटावेटर केला आणि नंतर जरी पलटी मारली आणि नंतर ऊस लागवडीसाठी रान जर तयार केलं तशा पद्धतीनुसार आपण जे आहे ते हे करू शकतो आणि इथं जे आहे ते उच्च असं उत्पादन जे आहे ते आपण या माध्यमातून घेऊ शकतो.
त्याचप्रमाणे म्हणजे शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की आपण बाकीचा शेणखत आणायचं की तर आज शेणखत जर प्युअर म्हणून जर आणायचं तर 4000 रुपयाला ट्रॉली आज आपल्याला मिळते. परंतु ह्याचा सगळाच खर्च पेरणीसहित, कारण बियाणं तर फुकट मिळालंय, पाणी आपल्याकडे उपलब्ध होतं त्याप्रमाणे पाणी आपल्याला देता आलंय आणि दुसरी गोष्ट खर्च कुठलाच आला नाही. म्हणजे पेरणीचा फक्त ट्रॅक्टरलाच जे काही खर्च आला ते बी आपल्या घरचं ट्रॅक्टर असल्यामुळे डिझेलचा खर्च आला, बाकी कुठलीही मेहनत करायची गरज पडली नाही. दुसरी गोष्ट ह्याच्यातलं उपटन सुद्धा केलं नाही ज्वारी निघाल्याच्या नंतर, कारण ह्याला जी वेळ लागला ती ज्वारी असल्यामुळं.
बरोबर,
बाकी ज्वारीचे दसकटं सुद्धा इथं ठेवलेत आणि त्याचा सुद्धा आपल्याला फायदा होणार आहे, त्याचा सुद्धा बेनिफिट इथं निघणार आहे.
बरोबर,
म्हणून शेतकरी बांधवांनी जर समजा आपल्या कुठलं पीक सोयाबीनचं नियोजन असेल किंवा खरीपाचं असेल किंवा रब्बीचं किंवा पुढे उन्हाळी पीक असतील तर त्या पिकामध्ये कुठला बी एक गॅप घेऊन जर आपण अशा प्रकारे हिरवळीचं खत केलं तर आपल्याला जवळजवळ म्हणजे त्या एकरी खर्च जरी आपण समजा शेणखताचा पकडला तर एक 10, 15, 20 हजार रुपये खर्च जातो. तो खर्च अतिशय म्हणजे नगण्य खर्चामध्ये आपण हिरवळीचं खत घेऊन आपल्या शेताची म्हणजे शेतीला जिवंतपणा बी आणू शकतो आणि शेतीतला भरमसाठ होणारा जे रासायनिकवर खर्च आहे ते कमी करू शकतो.
नगण्य आहे. बरोबर, सुपीकता वाढवू शकतो. बरोबर, ठीक आहे.